छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरी गडाच्या पायथ्याशी जुन्नर शहरात शिवराय संकुल येथे आज 30 जून रोजी आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते व माजी आमदार बाळासाहेब दांगट, उपवनसंरक्षक अमोल सातपुते, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, माजी नगराध्यक्ष मधुकर काजळे, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश ताजने, नगरसेवक भाऊ कुंभार, सहाय्यक वनसंरक्षक संदेश पाटील, अमित भिसे, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप रौंधळ, वनक्षेत्रपाल स्मिता राजहंस यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवराय उद्यान व पर्यटक निवास लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात तुळस पूजनाने करण्यात आली. या दरम्यान छत्रपती शिवराय वन उद्यान प्रवेशद्वार, कोनशिला उद्घाटन, वृक्षारोपण, पंचकर्म पथवे, पर्यटक निवास उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवराय वन उद्यान व पर्यटन निवास उभारणीमध्ये उत्कृष्ट काम करणारे अधिकारी वनक्षेत्रपाल अजित शिंदे, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण, निलेश कान्नव, अभिषेक वरपे, अश्रुबा चव्हाण, तुकाराम काळे, वनपाल नितीन विधाटे, वनरक्षक देविदास मिसाळ, नारायण राठोड, वनरक्षक कवठे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच जागतिक वन्यजीव सप्ताह 2023मध्ये ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नारायणगाव येथील प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, प्राध्यापक स्वप्नील कांबळे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी कुमार प्रज्वल कोकाटे, गोरक्ष कानडे, सोनाली आभाळे, गीता यादव, कुणाल खोकराळे, सिद्धी सोलाट, कृष्णा गायकवाड, संकिता पारदी यांनी जुन्नर, आंबेगाव, खेड व शिरूर तालुक्यातील शाळा, कॉलेजेस, बस स्थानक या ठिकाणी उत्कृष्ट पथनाट्य सादर केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना अमोल सातपुते, वन उपसंरक्षक जुन्नर यांनी छत्रपती शिवराय वन उद्यान व पर्यटक निवास निर्मिती मागची भूमिका विशद केली. ही संकल्पना जुन्नर पर्यटनास व आदिवासी भागातील रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी मांडल्याचे सांगून ती प्रत्यक्षात आणणारे वन अधिकारी, कर्मचारी यांचे कौतुक केले. माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी बिबट निवार केंद्राच्या स्थापनेबाबत आपले विचार व्यक्त करत भूतकाळातील आठवणींना उजाळा दिला. अध्यक्षीय भाषणात बोलताना आमदार अतुल बेनके यांनी पर्यटनाला चालना देण्यासाठी शासन सकारात्मक असून जुन्नर तालुक्यातील पर्यटन विकासाबाबत शासन पातळीवर विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. जुन्नर तालुक्यातील पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी वन उद्यान आणि पर्यटन निवास यासारखे उपक्रम पर्यटन चळवळीला प्रोत्साहन देणारे आहेत. पर्यटनप्रेमींसाठी निवासी सोयींसाठी पर्यटन निवास यासारखे उपक्रम गरजेचे आहेत. निश्चितपणे याचा फायदा पर्यटन विकासासाठी होईल. जुन्नर तालुक्यातील पर्यटन चळवळीला चालना देत असताना जबाबदार पर्यटन याबाबत जनजागृती करणे महत्त्वाचे आहे याबाबत सांगितले व वनविभाग जुन्नरच्या कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रम प्रसंगी विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, विविध पर्यटन संस्थांचे पदाधिकारी, पत्रकार तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमित भिसे यांनी केले तर सूत्रसंचालन वनरक्षक रमेश खरमाळे यांनी केले. आभार वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.